वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे या संतोक्तीप्रमाणे दिनांक 5 जून जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने आज पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांनी वृक्ष लागवडीसाठी दिलेले एकूण 250 वेगवेगळ्या जातींची रोपे उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, पोलीस अंमलदार, स्वेरी कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक वर्ग यांच्या वतीने 65 एकरच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या पटांगणाच्या बाजूला बांधावरती जेसीबीच्या साहाय्याने खड्डे घेऊन एकूण 250 रोपे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी तालुका पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी मानवी जीवनात तसेच पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी झाडे लावणे किती गरजेचे व महत्त्वाचे आहे याची माहिती दिली. ते म्हणाले, मानवी जीवनात पाणी जेवढे आवश्यक आहे तेवढेच झाडेसुद्धा आहेत. झाडांमुळे फळे, फुले, अन्नधान्य, पक्ष्यांना निवारा, मानवाला सावली असे अनेक फायदे आहेत, असेही ते म्हणाले.